आज आम्ही मपा गाव हा आमच्या वाड्या पलचर वाड्या आणि आज जो वारो लागला ते वाऱ्यात हा एक काज पडली घरात आणि त्या घरात तीग रावतात ती एकटो भुगा आठवी ना तो अभ्यास करताना आणि इतल्यानच झाड पडले आणि तो मातसो इंजर्ड झाला त्या हा असले एकट्यान हॉस्पिटलात आपल्या प्रायव्हेट गाडीन आता तो बरं असा पण चार दीस पहिली एप्लिकेशन दिले फॉरेस्ट डिपार्टमेंटात की ते झाड पडतं तुम्ही कापपचे म्हणून डेंजरस डेंजरसी डेंजरस ती म्हणून केले त्यांच्यानी पण ते येऊ ना आणि आता झाड पडले आणि ते नुकसान झालं तुम्ही पो शकता यात